जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य, आपला मोर्चा 27 ऑगस्ट रोजी आंतरवाली येथून सुरू होऊन 29 ऑगस्टला मुंबईला पोहोचणार आहे. तेव्हा यामध्ये काही आपलेच विघ्नसंतोषी त्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न करतील, काही बातम्या येतील आणि तशा बातम्या सुरुवात झालेली आहे. आपल्याच काही संघटना ज्या मराठा समाजाच्या नावाखाली चालतात त्या म्हणतात आरक्षण मुंबईत नव्हे दिल्लीत मिळेल, या मोर्चाचा उपयोग होणार नाही, दिल्लीला धडक मारली पाहिजे. तेव्हा मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्याबद्दलची माहिती सांगायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सांगायचं तात्पर्य एवढंच, आज गावोगावी खेड्यापाड्यातून वारुळातून मुंग्या निघाव्या त्याप्रमाणे मराठी मुंबईकडे जाण्यासाठी सज्ज आहेत. प्रत्येक घरातील व्यक्ती ही मुंबईला जाण्यासाठी सज्ज आहे. ज्यांना जाता येत नाही, ज्यांना जाणं शक्य नसेल, ते आपल्या परीने आपल्या समाज बांधवांसाठी लागेल ती मदत करण्यासाठी सज्ज आहे. सर्व समाज एकजूट झाला आहे. सर्व समाजाला आरक्षणाचं महत्त्व कळालं आहे. 18 पगड जातीचं आपल्याला सहकार्य आहे. मग धनगर संघटना असतील, कोळी संघटना असतील, मुस्लिम संघटना असतील, दलित संघटना असतील, सर्वांचं मराठी समाजाला 100% सहकार्य आहे. बोटावर मोजण्या इतके 4-5 किडे सोडले तर सगळेजण मराठा समाजाच्या बाजूनं प्रखरपणे उभे आहेत. पण त्यातच आज आपल्या मराठी क्रांती मोर्चानं एक वेगळीच डरकाळी फोडली. मराठी क्रांती मोर्चाचे अध्यक्ष रमेश केरे पाटील पत्रकार परिषदेत बोलताना आज म्हणाले की आपल्याला आरक्षण मुंबईत मिळणारच नाही. जर आरक्षण हवं असेल तर आपल्याला दिल्लीत जाऊन मोदींना घाम फोडावा लागेल. मला वाटतंय त्यांनी पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांचं 1.5-2 वर्ष चाललेलं शेतकरी आंदोलन पाहिलं नसेल.
आणि त्यांनी आज जरांगे पाटलाच्या आंदोलनावर बोलणं थोडं मनाला खटकलंच. ते म्हणाले, जरांगे पाटील 29 तारखेला मुंबईला जात आहेत, पण आपल्याला कायद्याच्या चौकटीत बसणारं, संविधानात बसणारं असं आरक्षण हवं आहे. आणि आम्ही काय मग बाजारबुणगे आहोत, विना कायद्याचं आरक्षण मागतो आहोत? आमचं डोकं ठिकाणावर नाही आहे. आम्ही तेच म्हणतो आहोत, इसवी सन 1900 पूर्वपासून मराठा हा कुणबीच आहे. त्यानंतर शाहू महाराजांनी मराठा कुणबी डिक्लेअर केलेला आहे. जागोजागी मराठ्याच्या कुणबी नोंदी आहेत. महाराष्ट्रामध्ये विदर्भात जा मराठा कुणबी आहे, खानदेशात जा मराठा कुणबी आहे, उत्तर महाराष्ट्रात जा मराठा कुणबी आहे, पश्चिम महाराष्ट्रातला 50% मराठा कुणबी आहे. पण काही काही ठिकाणी ज्या नोंदी वगळल्या गेल्या, मराठवाडा हैदराबाद संस्थानमध्ये होता, नंतर तो इकडे महाराष्ट्रामध्ये विलीन झाला आणि तो या आरक्षणापासून वंचित राहिला. त्यांनी बोलताना काही खापर शरद पवारावर फोडलं, काही खापर छगन भुजबळावर फोडलं, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. पण काही बिस्किटे मिळाली का यांना, काही पॉकेट मिळालं का, की आपल्याच समाजाचा मोर्चा जर मुंबईला निघतोय तर त्यामध्ये आपलाही हातभार लागू द्यावा का? यांना या आरक्षणाचं श्रेय लाटायचं आहे, तुम्ही व्हा पुढे. आम्हाला आमच्या मनोज जरांगे पाटलाला श्रेयवाद नको आहे, प्रतिष्ठा नको आहे, पद नको आहे, कुठलीही हाव नाही, फक्त समाजाचं आरक्षण हवं आहे. तेव्हा यापुढे याद राखा, मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा कुठल्याही मराठा संघटना असतील, तुम्ही सांगता की आम्ही 50 वर्षापासून झटत आहोत. 50 वर्षापासून तुम्ही केलं काय? हर वेळी चॉकलेट मिळाले की बाजूला. आम्ही 70 मोर्चे काढले, 58 मोर्चे काढले, त्यावेळेस आम्हीही सहभागी होतो, मनोजदादाही सहभागी होते. पण जे तुमच्या 45-50 वर्षात मिळालं नाही ते या ठाण्या वाघानं, मनोजदादा जरांगे पाटलानं अवघ्या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ 1.5 ते 2 कोटी समाज हा आरक्षणात घातला. एकट्या मराठवाड्यातल्या 2,40,000 कुणबी प्रमाणपत्राचं वाटप झालेलं आहे. शेकड्यानं मुलं आपले IAS झाले, IPS झाले, 1000-1500 मुलं पोलीसमध्ये लागले. ते श्रेय कुणाला जातं? मनोज जरांगे पाटलाला जातं. पण पाटील याचं श्रेय घेण्याच्याही पाठीमागं नाहीत. केवळ आपला समाज.
हा समाज रसातळाला जातोय. हा समाज गरिबीच्या आणि कर्जाच्या ओझ्याखाली दडपला जातोय. यांच्या मुलांना शिक्षण मिळत नाहीये. आज शिक्षण महागडं झालंय. आम्हाला केवळ शिक्षण आणि नोकरी या दोनच गोष्टीसाठी आरक्षण हवं आहे. तुम्हाला राजकारणासाठी हवं असेल तर तुम्ही दिल्ली कूच करा, आमची ना नाही. पण आमच्यामध्ये कोणाच्या तरी बिस्किट घेऊन फूट पाडण्याचे असे कुटील डाव करू नका, ही तुम्हाला नम्रतापूर्वक विनंती आहे. कारण हा समाज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर फक्त आता या नेतृत्वासोबत एका ठिकाणी आलेला आहे. नाहीतर बऱ्याच वेळेस म्हटलं जातं मराठ्यांचा आळा होत नाही, पण तो आळा 1.5 कोटीच्या सभेनं दाखवून दिलाय. मुंबईत गेल्या वर्षी जानेवारीमध्ये गेलेल्या मोर्चानं दाखवून दिलाय. आणि ज्या ठिकाणी ज्याप्रमाणे गेल्या वर्षी मुंबईकरांनी राहण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व व्यवस्था मराठी समाजाची केली होती, तसंच आजच आणि आत्ताच काही तासापूर्वी वक्तव्य आलंय, मुंबईच्या टीमनं घोषित केलंय की किती लाखो करोड समाज आला तरी मुंबईतील मराठा समाज असेल, कोळी समाज असेल, आदिवासी असेल, ओबीसी समाज असेल, सर्वांच्या वतीनं येणाऱ्या मराठा महामोर्चासाठी खाण्यापिण्याची आणि राहण्याची व्यवस्था करण्यात येईल. तेव्हा सर्व समाज मराठा समाजाच्या पाठीमागं असताना आपल्यातलेच हे फुटपाडे समाजाबरोबर जाऊ नये, समाज दुभंगला जावा अशी यांची नियत आहे. हे कुणाच्या तरी चॉकलेटवर, कुणाच्या तरी बिस्किटावर भुंकण्याचं काम करतात आणि समाज फोडण्याचं काम करतात. तेव्हा वेळीच या विघटित शक्तीला रस्ता दाखवा आणि मुंग्यांच्या वारुळासारखे सरळ ताड ताड मुंबईकर निघण्याची तयारी ठेवा. जय जिजाऊ.